वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसानं नांदेडमध्ये भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. गडगा इथल्या भुजंग भाकरे यांच्या एक एकर क्षेत्रातील टोमॅटो पिकांचा अक्षरशः शेतातच चिखल झालाय. या आसमानी संकटानंतर अद्याप नुकसानीचा पंचनामा झाला नसल्यानं हतबल शेतकऱ्यांनी सरकारने लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे.
मी भुजंगराजा माधवराव भाकरे, राहणार गडगा. माझा या ठिकाणी एक एकर गट नंबर आहे एकशे पाच. या एक एकरमधील टोमॅटो मी या ठिकाणी टोमॅटोची लागवड केलेली होती आणि या ठिकाणी टोमॅटोचा या मागच्या ज्या दहा दिवसामध्ये पाण्याची अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टीमध्ये पूर्ण एक एकर टोमॅटोचा माझा चिखल झालेला आहे. पूर्ण अक्षरशः एकही टोमॅटो या ठिकाणी उपयोगी आलेला नाही किंवा याच्यामधून मला उत्पन्न भेटलेलं नाही. तरी या ठिकाणी वारंवार प्रशासनाला तक्रारी करून, वारंवार अधिकाऱ्यांशी बोलून या ठिकाणी काहीही होत नाही आणि अजूनही कुठलाच अधिकारी या ठिकाणी माझ्या बांधावर येऊन पंचनामा केलेला नाही, पंचनामा झालेला नाही. त्यामुळे असं जर आमच्या शेतकऱ्यांनी एवढं मेहनत करून, एवढं या ठिकाणी खर्च करून या ठिकाणी आम्हाला या पावसामुळं ना पूर्ण नुकसान झालं, एकही रुपया भेटलेला नाही आणि या ठिकाणी गव्हर्मेंट पण लक्ष देत नाही. तरी मी या तुमच्या माध्यमातून या प्रशासनाला या प्रशासनाला विनंती करतो की आम्हा गोरगरिबांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत द्यावी, पंचनामे करावे, एवढीच विनंती करतो. Thank you.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.